रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आपण सर्व एक खुलासा करण्यासाठी जमलेलो आहोत, पण तो विस्तृत स्वरूपा स्वरूपात नाहीये. विस्तृत स्वरूपात आपण एकवीस तारखेला करणार आहे, कारण आजच सर्व बोललो तर एकवीस तारखेला काय बोलणार ना. थोडंसं एक शॉर्टमध्ये बोलतो. काल झालेली पत्रकार परिषद आपण सर्वांनी पाहिली. काय ती आदळआपट, काय तो फुटलेला घाम, काय ती चिडचिड. आम्ही मांडलेल्या एकाही तक्रारीचा त्याच्यात कुठेही स्पष्टपणे त्याचा खुलासा केलेला नाहीये. बाकीचाच फापट पसारा सगळा बो- बोलले, अख्खं मिनिट्स वाचून दाखवलं. बहुतांश लाभार्थीच, तर मला ते एवढं माहिती नाही, कारण मी अडीच वर्ष सभा सचिव याच्यामध्ये आलोय बाजार समितीमध्ये, त्याच्यामुळे. परंतु बहुतांश लाभार्थीच ते पण सुद्धा बळजबरीने आणलेले होते, कारण अनेक लोकांचे मला पण फोन आले होते, आम्हाला बोलवलंय, गेलं पाहिजे, नाहीतर आमच्यावर काहीतरी कारवाई करतील. त्याच्यामुळे लोक जमली होती, काही लोक जमली होती. काही लोकांनी पत्रकार परिषद संपल्यानंतर जिंदाबादच्या घोषणा दिल्या, पण त्या जिंदाबादच्या घोषणेला दुजोरा द्यायला सुद्धा माणूस नव्हता. काल सगळ्यांनी बघितलेलं आहे.